वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील वसाका कर्मचाऱ्यांचे मौन आंदोलन. महाराष्ट्रात पहिल्यांदा साखर कामगारांच्या पत्नी पोटासाठी आंदोलनात सहभागी होताना गेल्या अनेक दिवसापासून अनेक प्रसार माध्यमातून एकच गोष्ट कानावर येत होती. पंचवीस तारखेला वसाका कर्मचाऱ्यांचे आंदोलन. अखेर हे आंदोलन आज रोजी चालू झाले. अनेकदा निवेदन देऊनही कामगारांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. आज दोन दिवस रोजगार नसला तरी किती अडचणींना सामोरे जावे लागते. पण कित्येक वर्षापासून हा कारखाना बंद आहे. कामगारांना रोजगार नाही तर अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना किती अडचणींना सामोरे जावे लागत असेल, हा मुद्दा मात्र अनुत्तरितच आहे. आज रोजी देवळा तालुक्यात शिवस्मारक जवळ हे मूक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात जनसमुदाय सामील होताना दिसत आहे. महिला वर्गाचा सहभागही मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. तर आज अनेक व्यक्तींच्या मनात एकच प्रश्न आहे, विधवा भगिनींचा आक्रोश बघून शासन प्रशासनाला पाझर फुटेल का? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.